आमचं प्लॅनिंग आहे की समोर शक्यतो स्लॅब तरी ओढायचा ह्या अंगणाच्या समोर, नाहीतर वरती फायबर पत्रा तरी टाकायचा, असं प्लॅनिंग आहे आमचं. इकडे पण आमचं स्लॅब ओढायचं चाललं होतं, पण जरा काय होतं आहे उगाच वायफळ खर्च पण काय गरजेचं नाही आहे, पत्रा ओढून पण होऊ शकतं. आता गाड्यांसाठी काही शेड आपण त्या साईडलाच काढले आहे, तिथे तुम्हाला दिसेल की या गाड्यांसाठी आपण शेड काढून घेतलीच आहे. आमचं प्लॅनिंग होतं या साईडलाच गाड्यांसाठी शेड काढायची, पण ते फ्रंटला होतं आहे, फ्रंटचा जो लुक आहे आपला तो बिघडेल, त्याच्यामुळे आम्ही ती गाड्यांची शेड आहे ती त्या साईडला काढली. तुम्हाला आयरिस दिसते तिथे, तर त्या साईडला आपण गाड्यांची शेड आपल्या काढलेली आहे. तिन्ही गाड्या आपल्याला घासून लावाव्या लागतात, म्हणजे एकदम कट्टोकट बरोबर आपण शेड केलेली आहे. आता काय होणार आहे, तिथून आपला जिना आहे तो खांब तुम्हाला दिसतोय, त्या पिलरपासून आपला जिना एलमध्ये असा क्रॉसवरती जाणार आहे. तर आता तिथे जिना आल्याच्यानंतर आपल्या दोनच गाड्या कुठच्या तरी बसू शकतात असं झालं आहे. आणि इथून जर तुम्ही स-, हे शेड मारले आम्ही, त्याच्यानंतर आम्ही एक गाडी I ten किंवा नवीन गाडी आपल्याला इथे वरती अंगणामध्ये ठेवावं लागणार. तर असं सगळं आपल्याला करायचं आहे. बरंच आपलं काम थोडं आपलं निम्मं काम झालेलं आहे, जो बेस आपला झाला आहे एकदम रेडी झालेला आहे. आता वरती काय झालं आहे, वरती लादी प्लास्टर सगळं झालं आहे, लादी पण आणलेली आहे, तुम्हाला लादी पण
स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण घरी आहोत आणि आज आपली जी घरातली कामं आहेत, म्हणजे आपली जी गाड्या वगैरे धुवायच्या होत्या बऱ्याच दिवसापासून, कारण की आपण लगातार या पावसामध्ये गाड्या आहेत ना, त्या पावसातून चिखलातून पाण्यातून लगातार वापरतोय आणि त्यांचं धुवायला प-, तुम्ही गेलात तर परत आपल्याला त्रास होतो. पण आज मी काय केलं, तिन्ही गाड्या एकदम चकाचक धुवून ठेवलेल्या आहेत. म्हणजे सकाळी मी स्टार्ट केलं आहे एक बारा, म्हणजे दुपारीच केलं बारा वाजेपर्यंत, आता तीन वाजेपर्यंत मी सगळं ते आटपलेलं आहे आणि सगळ्या गाड्या बाहेर वगैरे लावून ठेवल्या आहेत. तर तुम्हाला दाखवतो की कसं मी आज काम केलेलं आहे व्यवस्थित. घरा म्हणजे घरीच होतो आज, त्याच्यामुळे सगळं गाड्या वगैरे होत्या, सगळ्यात एकदम साफ चकाचक केलं. म्हणजे आपली जी आयरिस आहे, डमडम आहे, तिला खूप एकदम चिखल वगैरे चेसीला पकडला होता, त्याच्यामुळे काय होतं चेसी खराब होते, गन्स पकडते आणि जो पत्रा आहे तो लगेच, अ, सडतो. त्यामुळे मी प्रेशर गन आहे आपली, आपण नवीन वॉशिंग पंप आणला होता, त्याच्यामुळे मी सगळं एकदम चकाचक धुवून टाकलेलं आहे आणि सगळं तुम्हाला मी दाखवतो आता. बघा तुम्ही, तर, अ, I ten पण मी धुवून टाकले, म्हणजे आपली तिन्ही ज्या गाड्या आहेत फोर व्हीलर त्यांना चकाचक धुवून वगैरे मी टाकलेले आहे. आणि तुम्हाला दिसेल इथे की आपली जी आयरिस आहे तिला मी आधी पहिले वॉ प्रेशर गन आहे आपले, त्याच्याने एकदम व्यवस्थित तुम्हाला दिसेल ही चेसी वगैरे तुम्हाला दिसेल एकदम वाईट झालेली आहे. आता सगळी जी माती वगैरे होती, चिखल वगैरे होतं, सगळं मी काढून टाकलेलं आहे. हे बघा, तर आतून पण मी केबिनमध्ये पण सगळं पाणी वगैरे मारून घेतलं, म्हणजे जी माती वगैरे होती सगळी निघून जाईल. तर हे असं अशा पद्धतीने केलं आहे. नाही तिला पण मी चकाचक धुतले, बघा कशी दिसते एकदम टकाटक दिसते, एकदम एकदम क्लीन, कुठे पण स्क्रॅच वगैरे डेंट तुम्हाला दिसणार नाही या गाडीवर आपल्या. हे बघा एकदम चकाचक आहे गाडी. तर हिला पण एकदम मी व्यवस्थित आतून बाहेरून आतून वगैरे व्यवस्थित पुसलेले आहे. जो आपले खाली मॅट वगैरे आहेत ते पण मी बाहेर काढलेले आहेत, तुम्हाला दिसेल. हे बघा, तर आतून वगैरे पण सगळं व्यवस्थित हे पुसलं आहे आणि एकदम चकाचक करून ठेवलं आहे आतून पण. आणि बाहेरून तर काय पा प्रेशर पंपनी सगळी जी माती वगैरे चिखल वगैरे होता तो सगळा काढलेला आहे. आणि आपली नवीन गाडी तिला पण मी, ती पण खूप का घाण झाली होती आतून बाहेरून, तिला पण चकाचक धुवून टाकले मी. हे बघा, तर अशा पद्धतीने दिसते आता गाडी.
तर आज दिवसभरात मला वेळच गेला, म्हणजे बराच वेळ गेला गाड्या वगैरे धुवेपर्यंत. हे बघा, दिवसभर आज आपलं हेच काम, म्हणजे हेच काम झालं. आज कुठे बाहेर गेलो नाही, म्हणजे आज जायचं आहे आता थोड्या वेळाने बाहेर. आणि तुम्हाला दाखवतो की काय काय केलं दिवसभरात मी. हे बघा, सुट्टी असली की असं बसून राहायला आवडत नाही मला, काय ना काहीतरी मी करतच असतो. तर हे आपलं घर आहे. आता माझ्या घराचं पण काम बाकीच आहे बऱ्यापैकी. हो, हे बघा, तर जे मॅट वगैरे आहेत ते पण मी बाहेर काढून ठेवलेत. आयटेनचे आहे ते, आपल्या नवीन कारचे मॅट आहेत ते जरा वेगळे आहेत, हे आपल्या आयटेनचे आहेत. इथून पण फाटला, ड्रायव्हर साईड मॅट आहे, त्याच्यामुळे तो जरा जास्त यूज होतो, त्याच्यामुळे फाटलेला आहे तुम्हाला दिसेल. आणि बाकी हे बॅक साईडचे आहेत, हे बघा. तर अशा पद्धतीने आपलं या घरासमोरचा हा असा व्ह्यू आहे आणि इथे गाड्या वगैरे लावायला बरीच पार्किंग आहे आपल्या घरासमोर. हे बघा मित्रांनो, तर अशा पद्धतीने तुम्ही जर घर वगैरे बांधत असाल, माझं एक सजेशन म्हणून तुम्हाला, तर एक मोकळा असा वातावरण घ्या. म्हणजे आता आपल्या साईडला बघा, तुम्ही बघू शकता कातळपट्टा आहे खरा, पण इकडे एकदम मोकळा वातावरण आहे. मी आम्ही आता इथं झाडं वगैरे पण लावलेले आहेत, पप्पांनी झाडं वगैरे सगळे इथे लावलेले आहेत आम्ही. तर तुम्हाला दिसेल की वातावरण एकदम जबरदस्त आहे आपल्या इकडे. आणि इकडे जी जागा आहे, आपलं घर आहे म्हणजे मधोमध आहे आणि वाटली चारी साईडने आपल्याला जागा भेटते. हे तुम्हाला माड दिसत आहेत, या माडापासून असं कंपाऊंड जाणार आहे, म्हणजे आपल्याला बऱ्यापैकी आतमध्ये इथे जागा, काही कार्यक्रम वगैरे असेल तर इथे तुम्ही समोरासमोर हे करू शकता. आमचं प्लॅनिंग आहे की समोर शक्यतो स्लॅब तरी ओढायचा ह्या अंगणाच्या समोर, नाहीतर वरती फायबर पत्रा तरी टाकायचा, असं प्लॅनिंग आहे आमचं. इकडे पण आमचं स्लॅब ओढायचं चाललं होतं, पण जरा काय होतं आहे, उगाच वायफळ खर्च पण काय गरजेचं नाही आहे, पत्रा ओढून पण होऊ शकतं. आता गाड्यांसाठी काही शेड आपण त्या साईडलाच काढले आहे, तिथे तुम्हाला दिसेल की या गाड्यांसाठी आपण शेड काढून घेतलीच आहे. आमचं प्लॅनिंग होतं या साईडलाच गाड्यांसाठी शेड काढायची, पण ते फ्रंटला होतं आहे, फ्रंटचा जो लुक आहे आपला तो बिघडेल, त्याच्यामुळे आम्ही ती गाड्यांची शेड आहे ती त्या साईडला काढली. तुम्हाला आयरिस दिसते तिथे, तर त्या साईडला आपण गाड्यांची शेड आपल्या काढलेली आहे. तिन्ही गाड्या आपल्याला घासून लावाव्या लागतात, म्हणजे एकदम कट्टोकट बरोबर आपण शेड केलेली आहे. आता काय होणार आहे, तिथून आपला जिना आहे तो खांब तुम्हाला दिसतोय, त्या पिलरपासून आपला जिना एलमध्ये असा क्रॉसवरती जाणार आहे. तर आता तिथे जिना आल्याच्यानंतर आपल्या दोनच गाड्या कुठच्या तरी बसू शकतात असं झालं आहे. आणि इथून जर तुम्ही स-, हे शेड मारले आम्ही, त्याच्यानंतर आम्ही एक गाडी I ten किंवा नवीन गाडी आपल्याला इथे वरती अंगणामध्ये ठेवावं लागणार. तर असं सगळं आपल्याला करायचं आहे. बरंच आपलं काम थोडं, आपलं निम्मं काम झालेलं आहे, जो बेस आपला झाला आहे एकदम रेडी झालेला आहे. आता वरती काय झालं आहे, वरती लादी प्लास्टर सगळं झालं आहे, लादी पण आणलेली आहे, तुम्हाला लादी पण दाखवतो. हे बघा, तर सगळं मटेरियल तर रेडीच आहे आमचं, ते लादी वगैरे आपण आणलेले आहे. काय होतं बाकी कामं असतात त्याच्यामुळे आम्हाला काय सगळं करता येत नाही, घरा घराकडे लक्ष देता येत नाही, कामं असतात चालू. तर इथे आपण रेती वगैरे पण सगळे स्टॉक करून ठेवले आहे. ही रेती मित्रांनो पावसातून आपले वाहून गेले होते, इथे मी चिरे वगैरे नव्हते लावले, पण आता मी सगळं व्यवस्थित चिरे वगैरे लावून घेतले तात्पुरते तरी. आपल्याला लवकरात लवकर ही सगळी यूज करायचे. म्हणजे जो बांधासाठी आपण हा चिरा वगैरे इथे टाकलेला आहे, तुम्हाला दिसेल बांधासाठी चिरा वगैरे पण टाकून ठेवलेला आहे. अजून चिरा आपल्याला स्टॉक करायचा आहे, म्हणजे बाकी जो चिरा होता तो इथे घातलेला आहे. जे आपण जे मा झाडांना माती घातली होती मित्रांनो ती वाहून जात होती, त्याच्यामुळे आपण इथे पण अशी नॉर्मल एक थप्पी असं लावून ठेवलेलं आहे जेणेकरून माती वाहून जायला नको. तर असं इथे केलेलं आहे. आणि आपल्या घरासमोर सी सी टी व्ही पण लावलेला आहे मी, हे बघा, हे बघा सी सी टी व्ही. तर नेटवर्कवर आहे, काय इलेक्ट्रिसिटी काय आपल्या इथे ह्याला लागत नाही. हे बघा, तर सिम कार्डवाला हा आपण सी सी टी व्ही लावलेला आहे, तुम्हाला दिसेल. तर अशा पद्धतीने इथे घरासमोर आपण सगळं प्लॅनिंग करून ठेवलं आहे आपलं. तर घर एकदम सिक्युअर राहतं, आजूबाजू वातावरण थ्री सिक्स्टी डिग्री हा फिरतो, राऊंड करतो, राऊंडअप, त्याच्यामुळे सगळं वातावरण एकदम क्लिअर. कोण असेल समोर आलं की लगेच अलर्ट करतो. तर अशा पद्धतीने आपण सगळे सिस्टमॅटिक करून ठेवलेलं आहे. आणि इथे जो आपला स्विमिंग पूलचा प्लॅनिंग आहे तुम्हाला दिसेल. स्विमिंग पूल पण आपण म्हणजे ब्लास्टिंग करून आपण हा सगळा उडवलेला आहे. हे बघा, तर हे सगळं ब्लास्ट केलेलं आहे. ब्लास्ट केल्याच्यानंतर आपण सगळं उडवून म्हणजे जो कच्चा आहे तुम्हाला दिसेल सगळा पूर्ण ह्या माडाच्या मागे पुरा एकदम कच्चा आहे हा दगडाचा चुरा तो इकडे काढलेला आहे. तर तुम्हाला मी नॉर्मली मा म्हणजे काय होतं, वरचा जो घाण पाणी आहे तो आतमध्ये जातो, त्याच्यामुळे नॉर्मली अशी मी लाईन क टाकून ठेवले, म्हणजे चिऱ्याची थप्पी अशी लावून ठेवले. नंतर हे आपल्याला काढायचं आणि त्याच लाईनपासून असा एल मारून ह्याला वाढवायचं आहे. तर पाच फूट हा आपला नॉर्मली आपल्याला ठेवायचा आहे स्विमिंग पूल. तर इथे आपली बोरवेल आहे, हे बघा. तर असं माझ्या घरासमोर असा नजारा आहे. तुम्ही पण जर जागा वगैरे घेणार असाल तर असा विचार करा. पुढचे जर तुम्हाला मी का सांगतो की पुढचे प्लॅनिंग करून ठेवा, कारण की आपले कसं असतं, घर बांधल्याच्या नंतर जे आपले विचार असतात ते बदलत चालतात. अजून आपल्या कल्पना सुचतात की असं करायला पाहिजे होतं, तसं करायला पाहिजे होतं. त्याच्या आधीच मित्रांनो तुम्ही विचार करूनच सगळं विचारपूर्वक केलं पाहिजे. माझ्या पप्पांनी हे सगळं विचार करूनच केलं. तुम्हाला दिसेल घर बांधलं, घर बांधल्याच्या नंतर समोर जी जागा होती तिथे जा माडाची झाडं वगैरे सगळं त्याने एकदम डोकेलेटीने काम केलेलं आहे. आणि फ्युचरमध्ये आम्हाला पण काय त्याचा प्रॉब्लेम इश्यू होणार नाही, म्हणजे प्रॉब्लेम येणार नाही. त्यामुळे आम आमच्यासाठी सगळी सोय करून ठेवलेली आहे इथे. हे बघा, आता आम्ही सगळं ते पुढे पुढे चालवायचा प्रयत्न करतो आहे. मी पण पप्पांच्या पप्पांना हातभार लावून हे सगळं पुढे चालवायचा प्रयत्न करतो आहे. तुम्हाला दिसेल इथं आम्ही ही आत्ता आम्ही दोघांनी पप्पांनी मी ही झाडं लावलेली आहेत. खड्डे वगैरे पाडून आम्हाला इथे कातळाला काय होतं, खड्डा वगैरे पाडायला लागतो, त्याच्यानंतरच इथे झाडं लावायला आपल्याला मिळतात. म्हणजे आधी खड्डा पाडणार, त्याच्यात मीठ वगैरे टाकून ते सगळं पोकळ करावं लागतं, माती आणावी लागते विकत, त्याच्यानंतरच तुम्ही झाड लावू शकता. तर असं सगळं आहे. आणि पा पावसाळी तर पाण्याचं काही अडचणच नाही. उन्हाळी सगळे आपण ड्रिपर लाईन वगैरे तिथे करून ठेवलं, तुम्हाला दिसेल ड्रिपर आहेत, पाईपलाईन तिथे दिसेल. तर अशा पद्धतीने आपण इथे सगळं केलं आहे. आणि इथे समोरच आपल्या घरासमोर रोड आहे, रोडच आपला हा घर आहे. बेसिकली हा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे तुम्हाला एक दाखवायचं होतं की घर जर तुम्ही बांधत असाल तर अशा पद्धतीने पुढची प्लॅनिंग करा. अजून काही माझं घर पूर्ण झालेलं नाही नाही आहे, म्हणजे एक एक वर्ष वर्षभर तरी म्हणजे मला वेळ द्यायला टाईम भेटत नाही माझ्या घराकडे कामं करायला. लवकरात लवकर आपण ह्याला पूर्ण करायचं आहे. पुढचे जर कार्यक्रम लवकर लवकर आपले येत जाणार आहेत, त्याच्यामुळे आपलं घर पण व्यवस्थित पाहिजे. आता गाड्या पण बऱ्याच घेतलेल्या आहेत आपण, तुम्हाला दिसेल दोन कार आहेत, एक युटिलिटी व्हेकल आहे आपला.
आयरिस आपला मेन मेन एक्का आहे आयरिस. तर ही आता नवीनच घेतली आहे, तुम्हाला माहिती आहे. आणि आपली I ten ही आपल्या आधी होती. तर अशा पद्धतीने गाड्या वगैरे आपल्याकडे आहेत. गाड्या वगैरे आपण घेऊन ठेवल्या, सगळे पुढचे प्लॅनिंग आपण करून ठेवले आहेत. हे बघा, नवीनपेक्षा आय टेनच चमकते. हे बघा, तर अशा पद्धतीने आपलं हे सगळं प्लॅनिंग आहे. बघूया. तर माडाची झाडं पण आपण बऱ्यापैकी आपली मागच्या साईडला बाग आहेत, तिकडे पण बरीच आपली दोन बागा आहेत, तिथे पण बरीच आपली माडाची झाडं वगैरे आहेत घराच्या मागच्या साईडला. तिकडे आपली असा सरळ पट्टा गेला आहे कांडाळी. तर अशा पद्धतीने माडाची झाडं आहेत, पोपळीची झाडं आहेत, लिंब वगैरे बरंच काही काही आहे. आणि घरासमोर पण आपण लावून ठेवलं म्हणजे जेणेकरून आपलं घर जे आहे ते व्यवस्थित घरासमोर वातावरण बनून राहील अशा पद्धतीने. तर इथे काय आपण कलमं वगैरे लावले. इथे हा जामचा झाड आहे, तुम्हाला माहिती असेल, गोडवाला ते ॲपलसारखं असतं ते रेडवालं जाम. तर ते इथे झाड लावलेलं आहे. आणि लिची जो लिचीचा जो फळ असतो व्हाईटवाला, हे बघा, तर त्याचं हे रोप आहे, हे झाड आहे लिचीचं. तर पप्पांनी हे हैदराबादवरून सॉरी कोलकातावरून मागवलं होतं, म्हणजे ऑनलाईन. तर हे ऑनलाईन आपल्याला आलेलं आहे लिचीचं झाड. तुम्हाला दिसेल कशा पद्धतीने त्याला आम्ही आता म्हणजे पावसातच लावलेलं आहे. झाले एक पंधरा ते वीस दिवस झालेले आहेत, महिना पकडा. तर आता ते ढिरा वगैरे त्यांनी फोडले आहेत व्यवस्थित, ते लागलेलं आहे. हे बघा, सगळे इकडं एकदम झाडं व्यवस्थित हे झालेले आहेत, हिरवीगार झाले आहेत पावसाच्या वातावरणामुळे. तर असं काय आपल्या इथे समोर घरासमोर आहे. अशा पद्धतीने आपलं घर जसं आपण काम करू त्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवत राहणार आहे की आपल्या घराबद्दल आजूबाजूचे जे वातावरण आहे ते कसं आपण चेंज करतो आहे त्याला. मित्रांनो, बरंच चेंज झालं आहे. पहिल्या पहिलं फक्त आपलं घर होतं आणि आजूबाजूला एकदम नॉर्मल होतं, एकदम साफ सपाट होता. तर आता ही झाडं वगैरे आल्याच्यानंतर एकदम जबरदस्त दिसतं आहे. झाडांच्या म्हणजे घराच्या अवतीभोवती ही झाडं आहेत, झाडांच्या मध्येच आपलं हे घर आहे. आणि बघू शकता एकदम एकदम भरलेलं वाटतंय सगळं वातावरण. जेव्हा हे घर आपलं व्यवस्थित पूर्ण होईल एकदम कडक लुक येणार आहे. मी तुम्हाला सगळं दाखवणार आहे व्यवस्थित. तर आपण प्लॅनिंग करून ठेवलेलं आहे. आणि आपलं हे घर आहे ते पुरं आर सी सी नाही आहे, तुम्हाला दिसेल समोरच आपण हे कॉलम ओतलेले आहेत, कारण की गॅलरी जी ओढलेली आहे आपण त्याच्यामुळे. पण हे खालचं जे बांधकाम आहे आपल्या घराचं ते पूर्ण प्रॉपर कोडी बांधकाम आहे आणि वरतीही रिंग फिरवलेली आहे आपण. पण ह्या रिंगवर आपण कातळावर कोडी बांधकाम करून रिंगवर आपण हे सगळं स्लॅब वगैरे टाकलेलं आहे. तर पप्पांनी हे सगळं अशा पद्धतीने प्लॅनिंग करून केलं आहे. बघा, तुम्ही म्हणता कॉलम पाहिजे, आर सी सी पाहिजे, असं काय नसतं, तुमच्या जागेवर पण डिपेंड असतं. आणि पप्पांनी हे बघा कसं आपलं घर हे करून ठेवलं, कमी खर्चामध्ये एकदम, उगाच वायफळ खर्च केलेला नाही. तर अशा पद्धतीने आपण वरती पण आपलं टू म्हणजे दोन रूम आहेत, टू बेडरूम अशा पद्धतीने. तर असं काय माझ्या घराजवळचं वातावरण आहे, असं माझं घर आहे आणि तुम्हाला दिसेल. हे बघा, ही व्हिडिओ कशी वाटली मला नक्कीच सांगा. व्हिडिओ जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, बाय बाय.